नमस्कार, महाराष्ट्र माझा, आपण पाहत आहात आपलं लोकप्रिय चॅनल मायराणी अहिराणी न्यूज चॅनल. आजच्या बातमीपत्रामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करत आहे. म्हसावद दरा फाटा या ठिकाणी प्रवासी निवाऱ्याची मागणी. अतिशय उन्हाळा कडक अवस्थेत आहे, दिवसा अतिशय जबरदस्त असं ऊन, मात्र या ठिकाणी दरा फाटा या ठिकाणी प्रवासी इकडच्या तिकडच्या दुकानात शेजारी बसलेले आपल्याला पाहण्यास मिळते. या ठिकाणी कोणत्याही प्रकारचे प्रवासी निवारा, प्रवासी बसण्यासाठी सोय नाही. यामुळे म्हातारे लोक उन्हामुळे इकडे तिकडे बसताना दिसतात.
मी नवागावचा आहे, कनसाई नवागाव. माझं नाव अनिल सुखलाल पावरा. तिथं म्हातारे लोक बसतात, म्हणजे चौफुली आहे इकडं. मग म्हातारे लोक बसतात मौनामध्ये, त्यांना बसायला काही सावली नाही आहे आणि आजूबाजूला बी मोठं झाडं नाही आहे. त्यामुळे इकडं बनायला पाहिजे सावली, बसस्टॉप असं बनायला पाहिजे, आवश्यकता फार आहे.
ही कोणती चौफुली दादा?
बनायला पाहिजे. ही दरा चौफुली.
दरा चौफुली.
हो.
आपण प्रत्यक्षरित्या पाहू शकता, ही दरा चौफुली आहे.
हो.
या दरा चौफुलीवरती हे प्रवासी एका दुकानाच्या आडेला आपल्याला बसलेले पाहायला मिळतात.
हो. हो.
आणि उन्हाचा पारा जर पाहिला तर अत्यंत जास्तीचा आहे आणि म्हातारे माणसं या ठिकाणी आपण प्रत्यक्षरित्या पाहू शकता बसलेले आहेत.
हो. हो.
आणि यांना जर उन्हाचा त्रास झाला तर याचा जबाबदार कोण राहील?
याच्या जबाबदार
याकडे लक्ष देऊन सरकारने लवकरात लवकर या ठिकाणी प्रवासी निवारा निर्माण करावा.
शासनाने लक्ष दिलं पाहिजे आणि लवकरात लवकर इकडं सावलीसाठी सोय झाली पाहिजे, एवढी विनंती आहे. कारण की फार म्हातारे माणसं आहे, ते वय आहे त्यांचं, त्यांना ऊन सहन होऊ शकत नाही एवढं तापमान जे आहे, त्यामुळे बनायला आवश्यक ते बनलंच पाहिजे, बनायला पाहिजे.
पाडक्या
हां, कधीपासून उभे दादा तुम्ही?
मला पासून बारा वाजेपासून.
हां, बारा वाजेपासून गाडीच नाही. तुम्ही दादा, तुमचं नाव काय?
मी मडकानी काय.
हां, तुम्ही कधीपासून बसले?
मी आता उतरलो गाडी.
आता तुम्ही तुम्ही आजी तुम कधीपासून सोबत?
मी पण यांच्या बरोबर आहे.
या ठिकाणी प्रवासी निवारा निर्माण व्हायला पाहिजे का नाही दादा?
हा, व्हायला पाहिजे ना. उन्हामध्ये बसायला त्रास होतो ना.
हां हां हां.
भाषणमध्ये सांगतात पण करतात नाही.
बोला दादा, बोला.
भाषेमध्ये करतात, सांगतात पण करतात नाही असं.
प्रत्येक जण येऊन सांगतो लोकप्रतिनिधी, पण आजपर्यंत या ठिकाणी आपल्याला ही परिस्थिती पाहायला मिळते.
झालेलं नाही असं.
उन्हामध्ये उभे आहेत लोक.
असं.